Audio Jungle.
Airoli मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील व समाजसेविका पपिता पाटील यांच्या माध्यमातून खेळवण्यात आलेल्या ओव्हरआर्म क्रिकेट सामन्यात आमदार चषक दोन हजार चोवीसचा मानकरी हा गोठवली इलेव्हन गोठवली हा संघ ठरला. या संघास एक लाख रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आले. तर उपविजेता संघ हा प्रिन्स इलेव्हन कासारवडवली हा संघ ठरला. या संघास रुपये पन्नास हजार रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह आयोजकांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी संघाच्या प्रतिनिधींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
माझं नाव निलेश पाटील आहे, गोठवली गावातला आहे. टीम भरपूर चांगला परफॉर्मन्स केला. आमदार चषक नाईक साहेब गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते बाळकृष्ण चाहू पाटील यांनी ठेवलेली गोठवली गावात प्रथम क्रमांक मारला. रात्रभर पोरं खेळली आणि सकाळी येऊन चॅम्पियन पण झालो. मेहनत होती खूप आणि खूप मजा आली खेळायला. आव्हान तर खूप चांगलं होतं, समोरची टीम खूप बलाढ्य होती, पण ठीक आहे, आम्ही पण तेवढ्याच ताकदीने उतरलो होतो आणि लक फॅक्टरने थोडाफार आणि मेहनतीने आम्ही जिंकलो, तो मोठा आनंद झाला.
प्रथमतः आमच्या टीमचं नाव प्रिन्स इलेव्हन कासारवडवली आहे आणि माझं नाव प्रसाद तांडेल व आमचा कर्णधार सुशांत मुकादम. आणि आज आम्ही इथे खेळायला आलो. आम्हाला आमदार चषकामध्ये दादांनी खेळण्यासाठी संधी दिली. मला वाटतं या परिसरामध्ये आम्हाला बहुतेक ठिकाणी एंट्री मिळत नव्हती, पण आज दादांनी आम्हाला इथे खेळण्याचा मान दिला आणि आम्ही इथे आज म्हणजे फायनलमध्ये हारलेलो आहोत. आता आता काय हरकत तर असे काय नाही, पण याच्या पुढे माझ्या टीमच्या खेळाडूंना एकच सांगेन, प्रत्येकाने आपला आपला कोणतरी एंट्री टाकतो त्याचा विचार करून आपण आपला शंभर टक्के द्या. आपण आज ठाण्यामधून कासारवडवली गावातून आम्ही इथे इथपर्यंत आलेलो आहे आणि आपल्या गावाचं नाव आपल्याला पुढे असंच चालवायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी शंभर टक्के द्या आणि कासारवडवलीचं तसेच सुशांत मुकादमचं सुद्धा नाव पुढे न्या.
याचप्रमाणे फोर्टी प्लस मध्ये तुर्भे फोर्टी प्लस हा संघ विजेता ठरला. याशिवाय सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज अशी देखील बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या क्रिकेट सामन्यांना माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत खेळाडूंचे कौतुक केले.
Krishna Patil Gothivali forty plus, Gothivali thirty plus, Ganeshji Naik साहेबांच्या नावानं आमदार चषकाचं आयोजन या परिसरामध्ये बाळकृष्ण आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून केलं गेलं आहे. अत्यंत आखीव रेखीव चांगल्या दर्जाचे अंपायर आणि खूप चांगलं संपूर्ण नियोजन या स्पर्धेचं करण्यात आलं आहे. फोर्टी प्लस आणि नंतर मग ह्या एम एम आर रिजनकरता ओपन अशा ह्या ओव्हरम दिवसाच्या क्रिकेट मॅचचं आयोजन अत्यंत उत्कृष्टरित्या बाळकृष्ण आणि त्यांच्या सहकार्याने केलं आहे. एक चांगल्या मॅच आयोजन करून खेळाडूंकरता एक हक्काचं व्यासपीठ आपल्या शहरामध्ये निर्माण केल्याबद्दल, गावामध्ये निर्माण केल्याबद्दल बाळकृष्ण आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. गावामध्ये आणि मैदानात आल्यानंतर एक व्यक्ती की ज्या व्यक्तीचं नेहमीच या संपूर्ण क्रिकेटकरता या गावाकरता एक महत्त्वाचं योगदान राहिलं आहे, ते श्री कैलासवासी बळीराम गोपीनाथ पाटील यांचं यांची आठवण, यांचं स्मरण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि फक्त गोठवली गाव किंवा फोर्टी प्लस किंवा नवी मुंबई नाही, तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी एक सामाजिक केलेलं कार्य आणि ह्याची खेळाप्रती त्यांची एक आवड, त्यांचं योगदान हे प्रत्येकजण नेहमी आवर्जून या गोष्टीची आठवण करत असतो. त्यामुळे ह्या मैदानाला बळीराम पाटीलांचं नाव देण्यात यावं ही मागणी अनेक वर्षापासूनची आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या या दोन हजार चोवीसमध्ये एक ह्या मागणीला जेव्हा महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेची लोकांची बॉडी त्यावेळेस जेव्हा स्थापन होईल त्या पहिल्याच महासभेमध्ये ह्या मैदानाला कैलासवासी बळीराम पाटील नाव हे दिलं जाईल.
तर उत्कृष्ट असे समालोचन समालोचक विघ्नेश मडवी, समालोचक संतोष म्हात्रे, समालोचक प्रदीप विचारे यांनी केले. यावेळी सर्व मान्यवरांचे आयोजक बाळकृष्ण पाटील यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आणि एक आमचे आदरणीय आमचे नवी मुंबईचे शिल्पकार श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या नावाने या ठिकाणी आमदार चषक या ठिकाणी आमचा दुसरा प्र पर्व आहे. आणि या ठिकाणी आमच्या गोठीवली गावातील म्हणजे C eleven, thirty plus, forty plus आणि इलेवन असे हे मंडळ आहेत. आणि ओम शिव चॅरिटेबल ट्रस्ट, आदर्श मित्र मंडळ, गोठीवली ग्रामस्थ यांच्या सर्वांचा सहकार्य असतो. आणि यो एक नेता या नवी मुंबईचा मोठा नेता आहे आणि त्या नेत्याला एक ब्रँड आहे, म्हणजे नाव आहे त्यांच्या. जर आपण त्यांच्या नावाने या ठिकाणी, कारण ते एवढे नेते हुशार आहेत की आज नवी मुंबईला एवढे चांगली घडवलेली आहे. त्या साहेबांच्या हे प्र क्रमांक भेटतात, ते हे साहेबांच्या आशीर्वादमुळे भेटतात, त्यांच्या मेहनतीने झालेलं एक नवी मुंबई आहे. आणि कितीही कोणी बोललं पण ते खरोखर शिल्पकारच आहेत, कारण त्यांनी ही नवी मुंबई घडवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. अधिकारी कितीतरी येतात, कितीतरी आपले आयुक्त बदलतात, पण आपला नेता इथला पन्नास वर्षापासून काम करणारा नेता, असा नेता जे श्री गणेशजी नाईक साहेब आहेत, त्या गणेशजी नाईक साहेबांनी या ठिकाणी एवढी मोठी नवी मुंबई एक सजवलेली नवी मुंबई आहे. आणि याच्या या नवी मुंबईत सर्वच गोष्टी आहेत, ते आपल्याला बोलायची गरज नाही. त्या सर्व गोष्टी या ठिकाणी साहेबांनी दिलेल्या आहेत आपल्या न या नवी मुंबईतल्या जनतेला. आणि नवी मुंबईची जनताही त्याच्या त्यांच्या प्रेमापोटी आणि प्रेम त्यांच्यावर करत आहे. नवी मुंबई कार्यक्रम सक्सेसफुल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही दरवर्षी प्रयत्न असाच राहील, कारण आम्ही कोणाकडून पैसे घेत नाही आणि आम्हाला कोण देत पण नाही आणि आम्ही मागत पण नाही. कारण आमचा उद्दिष्ट पैशा म्हणजे मुलांना घडवायचं आहे, मुलांसाठी काम करायचं आहे. फक्त पैसे घेऊन पैसे जमा करून याच्याकडून पैसे मागत आहेत, आमचा तो काम नाही आहे. आम्हाला एकच काम आहे की आमचे जे मुलं आहेत एवढे मंडळातले कोणाकडून आम्ही हात पसरत नाही किंवा हात मागायला जात नाही कोणाकडून पैसे.